नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं ज्ञानधारावर. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या भागामध्ये आपण जी एम सी भरतीसाठी या ठिकाणी येणारी महत्त्वाची प्रश्न उत्तरे बघणार आहोत. आजचे प्रश्न उत्तरे आपण वन लाईनर स्वरूपामध्ये या ठिकाणी बघणार आहोत. एकूण तीस प्रश्न आहेत. एकदम रॅपिड फायर टाईपने आपण हे जे काही प्रश्न आहेत ते या ठिकाणी कव्हर करणार आहोत. जी एम सीचा आता आपल्याला माहिती आहे, परीक्षा ज्या आहेत लवकरच होणार आहेत, त्या अनुषंगाने आपण परत व्हिडिओज या ठिकाणी अपलोड करायला सुरू केलेला आहे, जे की येणाऱ्या भरतीमध्ये नक्कीच तुम्हाला फायद्याचं ठरणार आहे. आता Miraj G M C असेल, सोलापूर जी एम सी असेल, Mumbai G M C असेल, तर या सर्व जी एम सी भरतीसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी हे असणार आहेत. याचं पी डी एफ तुम्हाला टेलिग्राम चॅनलला डाउनलोड करायला मिळेल, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या ठिकाणी मिळून जाईल. तर बघूयात, व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. पहिला प्रश्न आहे आपला की भारतामध्ये रेल्वे सुरू करण्याची पहिली योजना ही भारतामध्ये कोणी आखली होती? तर बघा, योग्य उत्तर आहे लॉर्ड हार्डिंग्ज पहिला याने या ठिकाणी भारतामध्ये रेल्वे सुरू करण्याची या ठिकाणी पहिल्यांदा योजना जी आहे ती आखलेली आपल्याला पाहायला मिळते. मग रेल्वे कोणाच्या कालखंडामध्ये या ठिकाणी भारतामध्ये सर्वप्रथम धावली गेली, त्यावेळेस लॉर्ड कोण होता? तर लॉर्ड डलहौसीच्या काळामध्ये या ठिकाणी भारतामध्ये सर्वप्रथम रेल्वे जी आहे ती धावलेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्याच्यानंतर प्रश्न दुसरा आहे आपला की इंग्रजी भाषेमध्ये सुरू करण्यात आलेले मुंबईतील प्रथम वृत्तपत्र कोणते? तर बघा, योग्य उत्तर आहे बॉम्बे हेराल्ड नावाचे हे वृत्तपत्र आहे, जे की मुंबईमध्ये सर्वप्रथम इंग्रजी भाषेमध्ये सुरू करण्यात आलेलं वृत्तपत्र या ठिकाणी होतं. तर मग मराठीतील पहिलं या ठिकाणी वृत्तपत्र कोणतं होतं? तर दर्पण दर्पण हे जे काही वृत्तपत्र आहे हे मराठीतील सर्वप्रथम सुरू करण्यात आलेलं वृत्तपत्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. ठीक आहे, मग हे पण प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जातात. तर मग दर्पणकार म्हणून कोणाला ओळख ओळखलं जातं? तर बाळशास्त्री जांभेकर यांना दर्पणकार म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं. त्यानंतर बघा, प्रश्न क्रमांक तीन आहे आपला की भारतातील पहिली जातीय संघटना कोणती होती? तर मुस्लिम लीग ही भारतातील पहिली जातीय संघटना असलेली आपल्याला पाहायला मिळते. मग या मुस्लिम लीगची स्थापना कशासाठी झाली होती? तर वेगळा देश मागण्यासाठी. ठीक आहे, वेगळा देश मागण्यासाठी, ज्या ज्याची नंतर या ठिकाणी पाकिस्तान या देशामध्ये या मुस्लिम लीगला, जो त्या मुस्लिम लीगचा उद्देश होता की वेगळा देश मुस्लिमांसाठी या ठिकाणी असावा, तर त्यानंतर भारत आणि पाकिस्तानची या ठिकाणी आपल्याला फाळणी झालेली पाहायला मिळते. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक चार आहे की टिपू सुलतानने कोणत्या लढाईमध्ये इंग्रजाविरुद्ध सर्वप्रथम रॉकेटचा वापर केला होता? तर बघा, योग्य उत्तर आहे सतराशे ऐंशी मध्ये पालतूरची लढाईमध्ये या ठिकाणी टिपू सुलतानने सर्वप्रथम इंग्रजांच्या विरोधात रॉकेटचा या ठिकाणी वापर केलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. ठीक आहे, योग्य उत्तर आहे अठराशे ऐंशी साली पालतूरची लढाईमध्ये. ठीक आहे, त्यानंतर बघा प्रश्न पाचवा आहे, भारतीय संस्थानिकांना सनद देऊ करणारा प्रथम इंग्रज अधिकारी कोण होता? तर लॉर्ड कॅनिंग हा प्रथम इंग्रज अधिकारी होता ज्याने भारतीय संस्थानिकांना सनद देऊ केली होती.
त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक सहा आहे आपला, नेळीचा उठाव हा सर्वप्रथम कोठे घडून आला? ते योग्य उत्तर आहे बंगाल प्रांतामध्ये नेळीचा सर्वप्रथम या ठिकाणी उठाव झालेला होता. प्रश्न क्रमांक सात आहे बघा आपला, अठराशे अठ्ठावन्नच्या कायद्यांद्वारे कायद्याद्वारे नियुक्त झालेला पहिला भारत मंत्री कोण? तर अठराशे अठ्ठावन्नचा जो कायदा होता या कायद्याद्वारे भारतामध्ये सर्वप्रथम भारत मंत्री म्हणून लॉर्ड स्टॅनले हा या ठिकाणी नियुक्त झालेला होता, भारतामध्ये तो या ठिकाणी आलेला होता. त्याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक पुढचा आहे, नवव्या क्रमांकाचा प्रश्न आहे आपला की अठराशे सत्तावन्नच्या उठावाची पहिली ठिणगी ही सर्वप्रथम कोणत्या रेजिमेंटमध्ये पडली? ठीक आहे, पेटली. तर बघा सर्वप्रथम जी काही अठराशे सत्तावन्नच्या उठावाची ठिणगी आहे एन I रेजिमेंटमध्ये या ठिकाणी पडलेली आपल्याला पाहायला मिळते. ठीक आहे, कोणत्या रेजिमेंटमध्ये? एन I रेजिमेंटमध्ये पहिली ठिणगी या ठिकाणी पडली होती, चौतीसवी एन I regiment. त्याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक दहा आहे आपला की इंग्रजी भाषेतून उच्च शिक्षण उपलब्ध करून देणारे प्रथम कॉलेज कोणते होते? तर कलकत्ता विद्यालय हे इंग्रजी भाषेमधून सर्वप्रथम शिक्षण जे आहे ते उपलब्ध करून देणारं भारतातील पहिलं विद्यालय या ठिकाणी असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यानंतर प्रश्न आपला अकरावा आहे, हिमालयाच्या रोहतांग खिंडीनजीक कोणत्या नदीचा उगम आहे? तर बघा बियास नदीचा उगम या ठिकाणी होत असलेला आपल्याला पाहायला मिळतं. मग नदी आणि नद्यांचे उगम, महाराष्ट्रातील सर्व नद्या तुम्हाला पाठच करून ठेवायचे या ठिकाणी. महाराष्ट्रातील नद्या आणि त्यांचं उगमस्थान तुम्हाला पाठच करून ठेवायचे. टेलिग्रामला बरेच वेळेस आपण टाकलेलं आहे, त्या ठिकाणी जाऊन पाहू शकता किंवा मी परत अजून टाकेल. नद्या, नद्यांवरील धरण आणि नद्यांचं उगमस्थान हे आपल्याला शंभर टक्के माहिती असणं आवश्यक आहे. त्याच्यावर एखादा प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये नक्कीच येत असतो. त्याच्यानंतर बघा प्रश्न बारावा आहे, भारताच्या कोणत्या राज्याची राजधानी सात वन्य टेकड्यांवर आहे? तर बघा योग्य उत्तर आहे तिरुअनंतपुरम. ठीक आहे, कोणत्या राज्याची राजधानी आहे तिरुअनंतपुरम? कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आपल्याला. ठीक आहे, त्याच्यानंतर प्रश्न बघा पुढचा बघणार आहोत, तेराव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, कोणत्या राज्यात देशातील पहिले गायींचे अभयारण्य स्थापन करण्यात येणार आहे? तर योग्य उत्तर आहे मध्य प्रदेश राज्यामध्ये भारतातील पहिले गायींसाठीचे अभयारण्य स्थापन करण्यात येणार आहे. प्रश्न क्रमांक चौदावा आहे, कोणत्या शहराला महाराष्ट्राची पर्यटन राजधानी म्हणून ओळखतात? तर योग्य उत्तर आहे छत्रपती संभाजीनगरला महाराष्ट्राची पर्यटन राजधानी म्हणून ओळखलं जातं. मग महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या राजधान्या आहेत, त्याच्यामध्ये मग सांस्कृतिक राजधानी असेल, शैक्षणिक राजधानी असेल, ऐतिहासिक राजधानी असेल, तर हे सगळं आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. शैक्षणिक आणि सांस्कृतिक राजधानी कुठली असा जर प्रश्न आला तर पुणे ही शैक्षणिक आणि सांस्कृतिक राजधानी असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यानंतर कोल्हापूर हे आपली ऐतिहासिक राजधानी असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. हे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये येतात. मग महाराष्ट्राची राजधानी मुंबई असेल, मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी पण आहे. त्याच्यानंतर मुंबई देशाची उपराजधानी पण आहे. तसेच महाराष्ट्राची उपराजधानी ही नागपूर पण आहे. ठीक आहे, तर हे प्रश्न आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे, हुंडरू धबधबा भारताच्या कोणत्या शहराजवळ आहे? ते योग्य उत्तर आहे रांची या शहराजवळ आहे. रांची हे शहर कोणत्या राज्यामध्ये येतं? तर झारखंड या राज्यामध्ये रांची हे शहर येत असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. झारखंडची राजधानी रांची हे शहर असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर प्रश्न आपला पुढचा आहे, फेकरी हा औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर जळगाव जिल्ह्यामध्ये आहे, भुसावळ या ठिकाणी. ठीक आहे, भुसावळ या ठिकाणी फेकरी हा औष्णिक विद्युत प्रकल्प असलेला आपल्याला पाहायला मिळतो. महाराष्ट्रातील सर्वात मोठा औष्णिक विद्युत प्रकल्प कोणता? तर चंद्रपूर हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा औष्णिक विद्युत प्रकल्प म्हणून या ठिकाणी ओळखला जातो. ठीक आहे, त्यानंतर बघा प्रश्न पुढचा आहे की सतराव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, मिनिकॉय कदमत व बित्रा कोणत्या केंद्रशासित प्रदेशाचा प्रांत आहे? ते योग्य उत्तर आहे लक्षद्वीपचं या ठिकाणी प्रांत असलेलं भाग असलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. प्रश्न पुढचा आहे, भारतीय पठारी प्रदेशाने किती क्षेत्र व्यापले आहे? तर एकूण बारा लाख चौरस किलोमीटर एवढं क्षेत्र भारतीय पठारी प्रदेशाने व्यापलेलं आपल्याला पाहायला मिळतं. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, नर्मदा नदीच्या दक्षिण भागात असलेले भारतातील सर्वात मोठे पठार कोणते? योग्य उत्तर आहे दख्खनचे पठार हे नर्मदा नदीच्या दक्षिण भागात असलेले भारतातील सर्वात मोठे पठार असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. ते मग कोणते आहे? तर दख्खनचे पठार आहे. दख्खनच्या पठाराची निर्मिती कशापासून झाली आहे? तर बेसॉल्ट या अग्निजन्य खडकाच्या खडकापासून दख्खनच्या पठारांची या ठिकाणी विकास झालेला आपल्याला पाहायला मिळतो, निर्मिती झालेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. ठीक आहे, हा पण प्रश्न बऱ्याच परीक्षामध्ये तुम्हाला विचारला जात असतो. त्यानंतर बघा प्रश्न वीसवा आहे की महाराष्ट्रास लागून कोणत्या राज्याची सीमा ही सर्वात जास्त आहे? तर महाराष्ट्राला सर्वाधिक जास्त सीमारेषा कोणत्या राज्याची लाभलेली आहे अशा प्रकारचा प्रश्न आहे. ते योग्य उत्तर आहे मध्य प्रदेश राज्याची सर्वाधिक जास्त प्रमाणात या ठिकाणी महाराष्ट्राला सीमा लाभलेली आपल्याला पाहायला मिळते. ठीक आहे, मग जर आपण पाहिलं तर महाराष्ट्राला मग कोणत्या कोणत्या या ठिकाणी राज्यांच्या सीमा लाभलेल्या आहेत ते आपल्याला परीक्षेमध्ये विचारलं जातं. ठीक आहे, ते पण आपल्याला बघून घ्यायचंय. अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ती माहिती दिलेली आहे. त्यानंतर प्रश्न पुढचा आहे आपला की महाराष्ट्राच्या कोणत्या दिशेला सातपुडा पर्वतरांग व गाविलगड टेकडे आहेत? तर बघा महाराष्ट्राच्या कोणत्या दिशेला विचारले. ठीक आहे, तर महाराष्ट्राच्या उत्तर दिशेला या ठिकाणी सातपुडा पर्वतरांग आणि गाविलगड टेकडे असलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. ठीक आहे, योग्य उत्तर आहे उत्तर दिशेला. त्याच्यानंतर प्रश्न पुढचा आहे, परभणी व नांदेड जिल्ह्यात डोंगर रांगांच्या डोंगरांच्या रांगेला कोणती रांग म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं? किंवा परभणी व नांदेड जिल्ह्यातून जी काही डोंगर रांग जाते त्याला कोणत्या नावाने ओळखलं जातं? तर निर्मळ रांग म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं.
त्यानंतर आपला प्रश्न चोवीसवा आहे, व्ही आकाराची दरी कशामुळे तयार होत असते? तर नदीच्या अपघर्षणामुळे या ठिकाणी व्ही आकाराची दरी जी आहे ती निर्माण होत असते. प्रश्न पंचवीस आहे आपला, दगडी कोळशाचा नि-, निकृष्ट दर्जाचा प्रकार कोणता आहे? तर बघा, लिग्नाइट हा जो काही प्र-, दगडी कोळशाचा प्रकार आहे तो सर्वात निकृष्ट दर्जाचा असलेला आपल्याला पाहायला मिळतो. सर्वात कमी किंवा सर्वात हलक्या दर्जाचा असलेला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. प्रश्न क्रमांक सव्वीस आहे, बावन्न दरवाजांचे शहर म्हणून कोणते शहर ओळखले जाते? तर छत्रपती संभाजीनगर शहराला या ठिकाणी बावन्न दरवाजांचं शहर म्हणून ओळखलं जातं. योग्य उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर. प्रश्न क्रमांक सत्तावीस आहे आपला की टेबल लँड नावाने कोणता भाग ओळखला जातो? योग्य उत्तर आहे पाचगणी हा जो काही भाग आहे तो टेबल लँड नावाने पण ओळखला जातो. प्रश्न अठ्ठावीसवा आहे, हाफलांग हे पर्वतीय पर्यटन स्थळ कोणत्या राज्यामध्ये आहे? योग्य उत्तर आहे आसाम या राज्यामध्ये हे पर्यटन स्थळ असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. प्रश्न क्रमांक एकोणतीस आहे, पोलो खेळाचा उगम कोणत्या राज्यामध्ये झाला आहे? तर बघा, योग्य उत्तर आहे भारतामधील मणिपूर या राज्यामध्ये पोलो या खेळाचा या ठिकाणी उगम झालेला आपल्याला पाहायला मिळतो. मग प्रश्न असा पण येऊ शकतो, पोलो या, अ, पोलो हा जो खेळ आहे या खेळाची सुरुवात किंवा या खेळाचा उगम कोणत्या देशामध्ये झाला आहे? तर मग तो भारतामध्ये असं आपल्याला उत्तर देता येईल. सोबतच बुद्धिबळाचा उगम कोणत्या देशात झाला आहे? तर तोही भारतामध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि प्रश्न क्रमांक तीस आहे आपला की पृथ्वीच्या पृष्ठभागावरील सर्वात खोल भाग कोणता आहे? तर बघा, पृथ्वीच्या पृष्ठभागावर असलेला सर्वात खोल भाग जो आहे तो मरियाना गर्ता या नावाने ओळखला जातो. मग हा कोठे आहे मरियाना गर्ता? तर पॅसिफिक महासागरामध्ये, पॅसिफिक महासागरामध्ये हा मरियाना गर्ता असलेला आपल्याला पाहायला मिळतं. याच पॅसिफिक महासागराला आपण प्रशांत महासागर म्हणून पण या ठिकाणी ओळखतो. तर दोन्हीपैकी कुठलाही पर्याय तुम्हाला या ठिकाणी असू शकतो, तर लक्षात असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, तर मग हे होते आजचे आपले तीस प्रश्न. एकूण तीस प्रश्न अगदी कमी वेळामध्ये या ठिकाणी कव्हर केलेत. आणखीनही बरेच व्हिडिओ आपण या ठिकाणी अपलोड करणार आहोत. जवळपास जी एसचा आपण या ठिकाणी एक संपूर्ण व्हिडिओ बनवणार आहोत, ज्याच्यामध्ये तुम्हाला एकाच ठिकाणी भूगोल, इतिहास असेल, पंचायत राज असेल, विज्ञान असेल, हे सर्व प्रश्न जे आहे एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. ठीक आहे, दोन ते तीन तासाचा व्हिडिओ असेल तो लवकरच आपण चॅनलवर अपलोड करूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्नामधील, अ, या ठिकाणी व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा मित्रापर्यंत तुमच्या, आणि नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे पुढचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. परीक्षेमध्ये तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. आता या व्हिडिओची जर तुम्हाला पी डी एफ पाहिजे असेल तर आपल्याला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.